अरे ड्रायव्हर इथं आहे दुकानावर, पिकअप रिकामा आहे.
काय तर स- सांगायचं कवा धरणं ते आणून आणून टाकायची तीच.
माणसाला रागवायचं नाही होय. हा.
म्हणजे आता मेंढरावाल्यासारखी गत झाली.
अरे पैसे घेतलं मग ऊसाचं उचल घेतलं मग
जाऊ दे शाळेत नेऊन.
काय तर उगा डोक्यात आहे
काय बी कामच आहे की. होय, ऊसाची उचल घेतली मग काय बी कामच करायचे.
का? काय तर welcome.
तुझ्या देवानं बुद्धी घातली बा मला इकडे यावं तरी.
कोणतं तर असेल आपलंच देवण, कोणतं असणार.
काय बा त्या अजून लय फसले गेले मी, काय सांगायचं तुला.
एक तर माणसं नाही ते वाचा चालला होता.
काय तर सात जण उग कटाळ.
साडेतीन पैसे येड्या माणसाने उगाच.
तरी आज काय कमी काम केलं का आपण?
पोरं बट खाऊ ते.
उठायचं कळत नाही सगळ्यांनी आता.
मग
अरे नेता,
इकडे अंगडून इकडे
आ
तुला लक्ष्मी संध्याकाळ झाली, आठवड्यात एकदा खाऊ घालते ती नुसतं जोट्या त्यांना धाब्यावर.
मग
होय की आज कसलं काम केलं लागा?
हं?
धाब्यावर खाते ती आठवड्यात एकदा ती.
हे कवा चहा पा पता नाही ह्यांचा.
चला, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. काय दिवसभर मोबाईल हातात घ्यायला टाइम भेटे ना, त्यामुळं आज काय व्हिडिओ नाही ना काय नाही ना कुछ. काय मारून टाकतय रे बाबा, कस तर चालवायलंय, खड्ड्यात घातलं रे.
केलंय सुहास टाका हे बनवून खाली तिथे.
काय मोबाईल आपला घ्यायला सुद्धा टाइम नाही मित्रांनो, त्यामुळं काही लाय व्हिडिओ नाही ना काय नाही आज.
ए बा, दगड आहे ती म्हणा मोठी.
बरं असू द्या, जे काही जुने आहेत आपले ते बघा आणि अं,
हां
कर बंद.
धन्यवाद.
या बाळा.
असू द्या, सपोर्ट असाच तुमचा. शॉर्ट टाकले होते एक दोन लॉंग काय टाइम भेटलाच नाही. आता निघालोय आम्ही घरी, अजून पण नाही बरं का, अजून आम्हाला घरी जायला अर्धा पाऊण तास लागल, लय उशीर लाग.
कोण आहे एकटाच आहे तिथं मध्ये.
वाडा वगैरे त्या फडमालकानं त्यांच्या कोट्यावर टाकायला सांगितलं, त्यांनी मध्येच भरलं वाडा. मग ते टाकून करून
वाड इकडं उतार झाला रे.
हम्म.
मग जाणार आता. बरं माफ करा बरं तेवढं व्हिडिओ, आणि तुम्ही सांगायच ना की मी कसे व्हिडिओ तुम्हाला आवडते.
आता लाईट लाव.
हे जे काय आता ऊसाचेच आहे ते व्हिडिओ ते का हम्म, कोणते कॉमेडी कसे काढा बाबा काढा.
हम्म. एका व्यवसाय आला नाही तिथलं कोण.
हे वाडा वगैरे काढायचा इथं अर्धा तास होऊन जाईल आम्हाला इथंच, म्हणजे गाडीत.
बुवा तरी इतक्याच्या वाडानं.
मला तर भूक लागली स्वा. आज दुपारी एवढं मी जेवलोच नाही.
हो होय होय.
ते तुटलेलं टाका ते जनावराला.
चला या कमेंट करा.
लय अवघड झालं बा सगळं वाड पिक्चर झालाय वाड्याचा.
welcome ऋषी भावा, welcome. माफ करा रे, मला आज ना मोबाईल हातात टाइम सुद्धा भेटला नाही घ्यायला, ना व्हिडिओ ना काय.
अरे उतार कस काय झाला अण्णा इकडं? अण्णा अण्णा ती घ्या थोडं पलीकडं.
आणि तुमच्याशी पण काय ऋषी अं, भावा जास्त बोलणं झालं नाही, तर माफ कर, सॉरी.
अहो वाड्याच वाडा नाही गेले, सगळा उतार झाला इकडं.
आणि धन्यवाद लाईक केल्याबद्दल ऋषी भावा.
आपल्या इकडं कसं आहे काय माहिती.
सगळं माग बुडका केलं, पुढं केलं झालं, उतरा काय होणार नाही.
कसा आहेस? अरे माझ्या आज मोबाईल हातात नाही घ्याय भेटलं, त्यामुळं मला बारक्याला कॉल पण नाही करता आलं. त्याच्याजवळ त्याच्याशी बोलायचं होतं, पण आता बोलेल मी, लाईव्ह संपली की करेल त्याला फोन.
अण्णा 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 घ्या पलीकडं.
काय चालू आहे? अरे हे वाडा म्हणजे जो शेतकरी आहे ना, ज्याचा आपण ऊस तोडतोय, त्यांनी वाडा भरला गाडीमध्ये, त्यांच्या कोट्यावरती टाका म्हणून.
अण्णा हा इथलं टाका पलीकडे. तुमच्याकडे टाकतो मी तुमच्या. हा हा ते
मग ते इथं उतरवायला
काय मला तर उठवणार आहे.
हम्म, ती बारकी आहे इथं.
लागलोय आता.
उतरणार बाबा रे.
हम्म.
म्हणजे हे इथं टाकून मग जायचं. अरे धन्यवाद कशाचं रे, लाईक केलास त्याबद्दल.
नडा इकडे झालं.
वरती बी आहे. तुला तुला माझ्या टाकलेल्या.
हम्म, थांब आडवी टाकतो. हम्म.
मग चहा पाणी झाला का तुझा ऋषी? आज मी मोबाईल हातामध्ये तीन वेळेस घेतला असेल बघ, दोन तीन वेळेस. लय कामाचा लोड होता.
झालं का?
ते लय सगळे पिक्चर झालाय वाड्याचा.
लय म्हणजे लयच. आता भूक तर लागली, इथंच होता आणखीन तर.
हम्म झाल्या.
हम्म, झाल्या.
बुवाची टाकली का भेळ?
ते बोर भरायला काय
बुवाची भेळ टाकते.
गोवा म्हण नाही म्हणले तर.
नाही आहे दे म्हणले तर.
जे म्हणलं
हो झालं चहा पाणी तुझं रे का? सुट्टीच नाही झाली आज.
कोणचा आहे बोवाचा भेळा?
दोन आहे की.
सुट्टीच नाही झाली रे यार ऋषा, तुला दिसत नाही का रे भावा? तो इथंच गाडीतच आहे आणखीन,
बोवाला यायला काय झालं तिकडे? भेळा कोण जायचं माहित नाही तिथं.
ही काय इकडं आहे तिकडला समोर तुझ्या पुढे.
गाडीतच आहे रे भावा, आणखीन उशीर लागतो,
तुझ्या पुढे
अर्धा तास तरी लागेल आणखीन घरी जायला.
ते गोवा मग तिकडे देणार आहे तो.
नाही दे म्हणले बाबा, ठेवली होती टाक रे बाबा. नाही तर देणार.
द्या त्यांना म्हणा रुपया नाही म्हणा त्यांना. मग त्या माणसाला काय सांगितलं म्हणा पुल्ल्या हा
जे म्हणलं तर ना, जे म्हणलं जे म्हणलं ती मग
हा दे म्हणले तर. आता
द्या तर द्या, मग मला काय करायचं होय.
विचारलं का?
Welcome Viju दादा,
ते माणूस अचानक बसलेला आहे तिथं.
Welcome welcome Viju दादा. कसा आहेस विजू दादा?
जे भरायला
अं, किती टाइम लागतो रे अजून? अजून लागेल बघा, अर्धा पाऊण तास लागेल घरी जायला.
अजून तर इथंच हवं, घरी नाही का अजून? नाही ना विजू दादा, नाही नाही नाही, आणखीन रानातच आहे,
हे काय पिशवी
गाडीत आहे गाडीत. आता हालायचं इथून. बरं मी येतो नंतर, बारक्याला पण आणतो. बारक्याला अरे मला त्याला फोन करायचा होता.
तुला काढायचं का पडशील.
मी बोललो होतो त्याला दुपारी करेल कॉल जेवताना म्हणून, पण जेवलो पण नाही मी नीट.
अरे एक एक येत नाही माणसं ही.
कारण मी दुपारी सुद्धा मोबाईल जास्त काय मी मोबाईल हातातच नाही घेतला.
हं?
भावनाची सिस्टर हाय नेतो. Welcome Rinku. अं, रात्री लाईव्ह घेण्यात आहो. हो विजू दादा घेतो की, पण तुम्ही येत नाही ना विजू दादा. मी रोजच रात्री घेत असतोय, तुम्हीच येईना.
वाढाय बापले पुढं टाकलं, साईडला टाका इकडे तर, साईडला टाका वाढ इकडे तर.
रिंकू लाईक करून घ्या बरं. विजू दादा लाईक करा. चहा पाणी झाला का रिंकू? अं, नेता चहा झाला का? नाही ना रिंकू, आणखीन चहा वगैरे नाही, रानातच आहे इथं. आता तर चाललोय मी.
ऊसाच्या रानात.
आज माझे व्हिडिओ पण नाही. विजू दादा कसे व्हिडिओ बनवू जरा आयडिया द्या बरं. दोन number like done. Thank you Rinku, thank you. जिकडे ब्लू तिकडे असतो मी आता नेता हो.
हम्म म्हणजे बसतात निवांत.
मग इकडे पण करतो ना ब्लू मग विजू दादा, मग इकडे पण असा जिकडं ब्लू तिकडं असतंय ना, मग इकडं पण ब्लू घ्यायचं आणि इकडं थांबायचं.
कॉल करायची. हम्म
विजू दादा व्हिडिओ कसे बनवू सांगा पहिले मला तर. विजय चहा झाला का?
अरे गारवाला तरी तर होते हाशाच्या.
अरे नेताजी कामात चालू आहे तुझं.
कोण उचलत असेल मग.
होय ऋषी, तेच म्हटलं उद्या कॉल करतो सांगतो तुला भावा. कधी कॉलचा टायमिंग आपला जुळून येणार नाही ना.
एक जण एक जण ते उतरवता टाकला गाडी.
म्हणजे कसं तुम्ही आणि मी एका वेळेसच ऍक्टिव्ह असावं लागेल ना, तर तुम्ही मला कॉल करणार.
टाकले तो असं एकट्यानं
तुम्ही दादा मला मेसेज जरी करून सांगितलं का विजूदा की कसे, तरी मी ते मेसेज पाहत असतोय, मग ते मेसेज पाहिल मी नंतर.
काय काय चालू काय.
तुमच्या हे काढून घेतलं पाहिजे.
हम्म दोन बेळ.
तू तो दखव का
घेतलाय का? मग काय केलं तर आता पा- पोरांना तरी नाही काय करायचं असं होतंय.
विजय दादा? ते काय करा तुम्ही मेसेज टाका तिथं, अं, मग मी ते बघेल.
बारीक बारीक आहे.
कारण का माहितीये का मेसेज करतो
मग
तुमच्या मेळ्यात खपून घेतली होती.
भावा. हा कारण का माहितीये का विजूदा, मी जास्त ना मोबाईल भेटत नाही हातात घ्यायला, मग त्यामध्ये त्यामुळं कसं आहे मी पण ऍक्टिव्ह असायला पाहिजे, तुम्ही मगच मला समजणार.
मग फोनवर ऐकले का नाही? मग बरोबर आहे.
चहा पाणी झाला का? कशी आहे तब्येत वगैरे रे?
पाचशे गेलाय ते तुमच्या लाट झाला.
हाव हाव का बारक्या चोवीस तास अं, रिकामाच असतो.
हो. हा, ते आपल्याला काय गरज नाही ती वय मामा.
नाही रे, काम करत असतोय ना ऋषा तो पण रे भावा.
उगं पकड आम्हाला करायचं ते.
एक दिवसभर काम करून जमताव.
नाही म्हणावा असं आपल्या मित्राचं असं बोलू नये आपण.
हॅलो.
मी त्याला असं चिडवेल समोरासमोर,
हो.
पाठीमागून काही नाही करत.
काय म्हणतो की
नेता बरं नाही तुला, आणखीन काय झालं काय?
वाडा वय.
सारखंच कशी आजारी असतेस रिंकू तू?
तुला फोन लावतो.
एकदा ब्लड टेस्टिंग वगैरे जरा करून घ्या.
कुठं आहे?
सारखंच कसं बरं नसते तुला?
आपल्याला काय
काही पोलिओ डोस वगैरे कमी झालता काय?
काय करायचं?
हम्म. ऋषी भावा यशी बोल. अं, रिंकूशी, भावनाची सिस्टर. ही I D रिंकूची आहे. रिंकू गेलास का? हम्म. विजय आहे का? कमेंट करा. जॉईंट लाईव्ह काय झालंय काय माहित, चालूच होईना. त्याला किती दिवस झालं अपदायलोय, ते काही चालूच होईना, चालूच होईना. ते काहीतरी टायमिंग पडतोय त्याच्यावरती रोजच तेवढा. जाऊ का? नको जाऊस, थांब. अरे रिंकू थांब, अशी जाऊ नको दूर तू.
सी एस
डोळ्यात इशाऱ्याची
ते लापट झाले ते बुवा. लापट झाले ते सारखं त्यांना पिकअप मध्ये वाडा भरून.
आता कशी बोलत होती, पैशाला घ्या पैसे दे म्हणून.
होय की आता झालं, मी बोललो नाही का तुमचं झालं सरलं म्हणून आता बोलायला का?
पाहिला तर पिंट्याला लावलंय.
अरे ये डोकरा तू कशाने दिची वाड आहे ते कडकाडा लोडू
अहो, काय गरज आहे पिकअप द्यायची त्यांना, वाड द्यायची भरून खाली करून.
हा हा, पण पिंट्याला बोललोय मी.
सगळं आयतच मागायली ते आता. ती काय आहे तर रोग डोक्याला.
पाण्यावर चालत नाही म्हणलं, खूप मला तेल घ्यायचं म्हणलं.
पिंट्याला ती गाडी देते ती की कुठे बी जायला, म्हणून पिंट्या फिरवायला पिकअप.
हम्म.
काय काय काय
हम्म. हाव.
वाडा.
लेलडी कोरीन द करण केमलोच केला. कमेंट का थांबल्या रिंकू? बोल. काय थंडी तर हाय बाबा. आता संक्रांतीपर्यंत असते ना थंडी. लाईट नाही का नेता? रिंकू गाडीत आहे ना, त्यामुळं कशी लाईट लागणार? हे बघ थांब, हे बघ गाडीत आहे मी, गाडीत. हे बघ दिसतोय का? त्यामुळं तुला असं वाटतंय.
हे बघ, आता घरी निघालोय ना आम्ही, मग त्यामुळं कसले कसले लाईट लागणार आहे. गाडीत हाय बल्ब, ते काय लागलंय बल्ब, पण मी इथं आहे फळीवरती, त्यामुळं ते दिसे ना तुला. हाय नेता दादा, welcome. Poonam ताई पिताय welcome पिताय. पूनम ताई चहा वगैरे झाला का? कसे आहात? रिंकू जान हाय, पूनम जान हाय, रिंकू जान पूनम जान,
उतर खाली पडदेशी गाडी आहे.
का उतरा नाही तुम्हाला?
दोघे एकमेकींच्या जान.
मग काय करायचे मग इकडं?
उतरा काय गाडी
पैसे का नाही तर पैसे घरी असते त्याचे.
पिते दादा चहा चालू आहे वय. पूनम जान काम आहे तू चहा कडा.
त्या
नेताजी अहो लीलाताई welcome, कसे आहात लीलाताई?
नाही त्याचा पाय बी मध्ये बाद दिसली की.
Welcome. ते वाळूतली मी ती बारकी छोटी आमच्याकडे नसते लीलाताई.
हे उतार होता इकडे.
लीला मावशी हाय. मला आज ते तुमचे दोन व्हिडिओ पाहून घेतलं मी, आणि अजून जेवढं काय माझ्याकडनं पाहायचे राहिले असतील असं दोन तीन दोन तीन पाहून घेईल. कारण का माहितीये का, मोबाईल ताई मला कमेंट करायचं येत नव्हतं माझा किती वेळ. हाय का रिंकी दादाची लाईव्ह संपली की तिकडे बोलू.
हे आपला वहिनी सगळे बुडकत झाली ती ना.
ओके नेता हाय. भास्कर दादा welcome, कसा आहेस भास्कर दादा?
तुटले की काय काय तुटले
तिथे कोण ग? भास्कर हाय.
वाढ झालंय नाही गेले.
कोणा नेताजी? माझ्या लीला ते मी कसे व्हिडिओ बनवू? माझे काय जे व्लॉगिंग आहेत हे ऊसतोडीचे हेच अपलोड करत जाव का काही वेगळं करू युनिक असं? कसे व्हिडिओ बनवू भास्कर दादा, आयडिया द्या बरं. लोकांना कसे आहे, कसे पण व्हिडिओ टाकू द्या, जे काही ते फेमस आहेत ते बघा, ते कसे पण टाकतात. काही जणांचे तर बिनकामाचे कसले पण व्हिडिओ असतात, उग टाकून दिलेले, तरी पण भावना म्हणजे रिंकू आहे लीला ताई. काय रिंकू नेता जाऊ का मी? जाऊ नको रिंकू. भावना मावशी कशी आहेस? पण ते कोण लोकांनी ते काही लोकांचे असे फालतू व्हिडिओ कसे पण टाकलेले असतात, त्याला भरपूर असे व्ह्यूज येतात. मी एवढं काम करतोय, कष्ट करतोय, त्यातनं थोडा वेळ काढून एखादा व्हिडिओ बनवतोय, त्याला व्ह्यूजच येत नाही, मग वाईट वाटायला लागलंय आता मला.
तार कचरा असं गाडी दामर कचरा नाही का पिसाले तुझं मुक्कादमी.
नऊ दहा अकरा.
वर तीन नाक.
बीपी छान आहे. लीला मावशी, मी रिंकू आहे.
हॅलो.
नेता बीपी छान आहे. बोल रिंकू बोल.
हो सर,
नेता कुठं आहेस?
तिथे चार टाकायला होतो, आपले अकरा झालते हो.
भास्कर दा आता कामावरनं घरी चालू आहे, गाडीत आहे.
हा, म्हणजे आ- चार आणि ते अकरा पंधरा होते त्या.
कोणाचा म्हशी?
काकाला पैसे द्या सांगा, तिथे मुकादम जाते दाजा पैसे. इकडे इकडे इकडे, नेमकं नेमकं इकडे. नाही हो, ते माणसाला द्यायचे आता तसं तुम्हाला म्हणलं होतं काल.
भास्कर. मग वो पिसा दे रे काव करणच फेकरो का मारा अंगड्याला सौ रुपया दिने का.
हा. घराकडनं ग काय करा ऐका, सकाळी सातशे रुपये सकाळ सकाळी द्या मग. साडेसात, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत.
बाबा माझं दोनच देऊन टाक रे. आणि तू कोरकोरे देरूची तोन कुरकुर देवाळाच की पिसा खेतेवाळ दसतो पिसा दच का नाही दिनेच काही.
दचा म्हणून आपलं लिहिलं पण
कतरा दिबिंडार. भास्कर किती वेळा आवाज देऊ?
हाव.
एकमेकांशी बोला बाय नेता का भास्कर दादा का चाललास? थांब की थोडा वेळ.
हम्म.
कसा आहेस तू?
जाऊ द्या.
ऊसाचे व्हिडिओ चांगले आहेत की?
सांगितले पुढे दिसणार हो कर म्हणून.
होय ना लीला ताई, पण व्ह्यूजच येत नाही ना चांगले असे.
हा?
मग ते कुठं तर वाईट वाटायला लागतंय. Bye everyone. Bhaskar थांब गप.
काय करायचं दोनशे घेऊन सकाळ सकाळ घेऊ की सगळेच पैसे एकदम. एकाला बी घ्यायचे तर आता उद्या घेतो ड्रायव्हर देणार आहे ते.
मग वाडा दिनोजन कम्प्लीट आठ दाड हेन दगर घेच दहावा अकरावा दाडोच.
हा.
गेले रविवारी ऊ हाटेन घेतो देख वर दाडा एक आणि पहिला एक.
कुठलं काय आता उद्या रविवारी.
हा, हा.
त्याच्याजवळ बी असेल पाहिजे पैसे.
हा.
भास्कर रिंकू नेता घरी किती लांब
नाही जाऊ दे.
वाढत नाही तिथे.
घर? अजून अर्धा पंधरा वीस मिनिट लागेल, पंधरा वीस मिनिट.
हम्म.
पहिले तो कभी कभी गम था.
तो ऐकून
लाईव्ह चालूच होईना लीला ताई. रिंकू हे रागाचे इमोजी मला
हा आता
इकडं आपण
नको दाखवू, समजलं का? व्हिडिओ मध्ये तुझं बोलणं चांगले वाट होय ना, चांगलं वाटतंय ना ते. पण लोकांना काय माहित, त्या काही लोकांचे बोलता पण येत नाही, अशांचे व्हिडिओ टाकलेले आहे ते.
हम्म. काय विचारा ते? हा?
म्हणजे काय पण बरगळतात किंवा नुसतं खात राहतात व्हिडिओ मध्ये, तसे पण व्हिडिओ व्हायरल होतात.
काय नाही.
पण माझ्याच होईना. मग मी लोकांना रोस्टिंगचं पण आवडतंय, उगं भांडणं केलेलं पण आवडतंय. मग तसंच करू का मी पण?
हा चालेल मग काय ठिकाणी
पूनमजा, मी आता ऐकणार, बोलणार रिंकू बोल, ऐकतोयच मी, तू बोल.
सगळं आलं नव्हती वाघ्या मुरळी
लीला मावशी केला फॉलो दीदीला.
आलं दोन दोन बकराची मंगळवार बकरी लागत होता मला मी लायत होतो
और इस दिल में क्या रखा है, मेरा ही दर्द छुपा रखा.
काळा कसे
खबर यारो संभल.
हात दुखायला म्हणतो ना खरं हात दुखायला का काय गेलं नाही
रिंकू ब्लॉक करू का तुला?
ते आहे का पाणी त्याला उठावं.
का भास्कर दा, क्यों, क्या हो गया? What happen, what happen bro, why you block
परत साईड लिहिलं कोणतं निवडलं मग.
Rinku? छान.
का गावतो वाटे का?
लोकांचं पाहण्याचं सिस्टमच वेगळं आहे. नेता सांगत तुला तिकडं.
तीन बिंडा फेक झाड तीन.
बरं रिंकू, चालतंय.
सारखं तर उठून काय एकच होतं.
मार्च होती.
सारे आणून कुठे मला ह्याच्या का?
थांब, पहिला येणार काढे पटकन. नेता गप. बर, गपलो. चल रिंकू, मी लाईव्ह बंद करतो. अं, पुन्हा येऊ की अं, नऊच्या नंतर येईल मी. मी आता बंद करतो. चला लीला ताई, या अं, रात्री नऊच्या नंतर. चला bye bye Rinku, bye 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 bye.
हा वाटा फेक रे हे फेक.